जीवघेण्या कळा होऊनही काही केल्या तिची सुटका होईना. दोन दिवसांपासून अडकलेला, अगदी क्षीण क्षीण होत चाललेला श्वास. आतल्या जीवाला सुखरूप बाहेरच्या जगात आणण्यासाठी सोशिकतेचा गाठलेला कळस. शेवटच्या क्षणाला डॉक्टरने ब्लेड मारून अडलेल्या बाळासाठी मार्ग थोडा सैल करून दिला. तसा पटकनच जीव बाहेर पडला. पण काही केल्या रक्तस्राव थांबेना. डॉक्टर घाबरले. प्रयत्न करूनही टाके बसेना. धो धो रक्ताचा पूर वाहत होता. ग्लानी आलेली आणि दोन दिवस कळा देऊन गलितगात्र झालेली आई विचारत होती, बाळ कुठाय माझं, कुठाय माझं बाळ, दाखवा मला. डोळ्यात प्राण आणून विनवणी करत होती. बाळ त्यात गुंडाळलेल्या मांसाच्या गोळ्यासारखा दिसत होता. टाहो फोडून आसमंत दणाणून जावा इतका त्याचा आक्रांत. कदाचित त्याला चाहूल लागली असावी आपल्या पोरकेपणाची. आणि तेवढ्यात डॉक्टर म्हणाले, ओ गॉड शीट आणि तोंडाला बांधलेली पट्टी गळ्यात पडली. क्षणभर सर्व निःशब्द झालं. डिलिव्हरी रूममध्ये भयाण शांतता पसरली. देवासमान भासणारे डॉक्टर मनातल्या मनात हळहळले. शिक्षणात धडे आणि दुःख पचवण्याची ताकद नसते. प्रचंड संयम आत्मसात करावा लागतो. दगडाचा देह वाटावा इतका कठोर नसतो. रक्ताच्या थारोळ्यात निपचित झालेला तो देह. एक आर्त हाक डोळ्यात विरली. नर्सने धिजल्या नजरेने, थरथरत्या हाताने नवजात शिशु आईच्या कुशीत क्षणभर ठेवले. निस्तेज उघड्या डोळ्यात अपूर्ण स्वप्नांचे मनोरे बेचिराख झाले. काळीज भेदरून टाकणारं वास्तव होतं ते. निःशब्द. मृत आईचा स्पर्श होताच इवल्याशा हातानं चेहरा कुरवाळत मायेला शोधणारं मन चिरून टाकणारा आक्रोश. माय-लेकाची पहिली आणि ती शेवटली भेट असावी. साक्षीदार गोठलेलं रक्त, हताश डॉक्टर, स्टाफ आणि रूममधले टेबल, कात्री, ब्लेड, कापसाचे रक्तात माखलेले बोळे, नातेवाईकांचा एकच कल्लोळ. लुकलुकणारे डोळे, मायेच्या स्पर्शासाठी आसुरलेलं मन, कोरड्या ओठांची चुचूच चोखून उपाशीच निजलं. आजीच्या लक्षात आलं हे सर्व. बाळ जिवंत आहे. पोटाशी धरलं त्याला. ढसाढसा अश्रूंच्या धारेखाली अभागी जीव चिंबचिंब होऊन गेला. नऊ महिन्यांचा मायलेकाचा कुशीतला सहवास संवाद स्तब्ध झाला होता. थांबला संवाद कधी थांबला हे पुन्हा न होण्यासाठीच. मयतीची तयारी सुरू झाली. कुणीतरी कुजबुजले, ओली बाळंतीण आहे. पिशाचयोनीतून लेकरासाठी माघारी येईल. कुजबुज वाढत चाललेली. आताच बंदोबस्त करायला हवा हिचा. राळे आणा, खिळे आणा, चांभाराकडून ठोकून घ्या. हातापायात, मस्तकात. परतीची वाट खुंटून टाका. मयतीच्या रस्त्यावर राळे पेरा. वेचता वेचता पहाट होईल अन माघारी जाईल ही बाई. मेली तरी परवड तिची थांबेना. सोपस्कार झाले. चिता पेटली.
विटाळलेल्या देहाला जागा नरकात म्हणे मिळत नाही. हातापायात, डोक्यात खिळे ठोकलेले. जायबंदी मातृत्व आगीच्या लोळात, धुऱ्याच्या धुक्यात घिरट्या घालतंय असा त्याचा भास. आईच्या दुधाची भूक आजीच्या हाती थरथरणाऱ्या वाटीने चमच्याने भागायची खरी, पण रात्री आईच्या उबेला तरसलेला जीवांचा आकांत. शिगेला पोचलेला आणि अचानक करकर खिडकीचा आवाज. बाळाची हुमहुम, चुटचुट आवाज. गाढ झोपलं अगदी तृप्त होऊन. तांबडं फुटेपर्यंत अगदी शांत निवांत. आजी समजून चुकली मनातच बोलली, बयो बरं झालं आलीस. लेकराला छातीला लावलं. रोजच येत जा. नाही अडवणार तुला कोणी इथे. खिळे राळे सारे फोल. मातृत्वाच्या ओढीपुढं जसं जसं मूढ वाटत होतं. पडल्या झडल्या वेळी कुणीतरी सावरत असं एक अदृश्य दृश्य. सावलीखाली बाळ अगदी निर्धास्त आहे, सुरक्षित आहे. किती दिवस राहील हे छत्र माहीत नाही, कारण भुताचं आयुष्य हे सांगता येत नाही. आणि ते आईचं असेल तर अमरही असू शकतं. देवाचे वरदान आहे ते आईला. देवाचे वरदान आहे ते मिळालेले आईला. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. धन्यवाद.